पुढची बातमी भंडाऱ्यातून येते आणि ती अधिक धक्कादायक आहे. अवघ्या चार वर्षाच्या मुलीच्या बरोबर गैरवर्तन झालेलं आहे. खासगी व्हॅन चालकानं मुलीचा विनयभंग केलाय. अवघ्या चार वर्षाच्या मुलीच्या बाबतीतला हा तपशील. पॉक्सो कायद्यानुसार या प्रकरणामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
व्हॅननी शाळेत जात असता जो चालक आहे, ड्रायव्हर, त्यांनी तिच्यासोबत विनयभंग केलेला आहे आणि अशी तक्रार प्राप्त झाल्यामुळं त्या तक्रारीवर पोलीस स्टेशनला आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्यातला जो आरोपी आहे त्या आरोपीच्या शोधार्थ आपण तीन पथकं पाठविलेले आहेत आणि आरोपी मिळून येताच त्याला अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.